नमस्कार, MADHAVI'S FASHIONमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज काय विशेषमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे फॉल कसा घ्यायचा, साडीच्या कलरचा घ्यायचा की काठाच्या कलरचा घ्यायचा. बऱ्याच जणींना हा प्रॉब्लेम येतो. बारीक सारीकशा गोष्टी आहेत तरीसुद्धा मला असं वाटलं की तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करावा म्हणून मी तुम्हाला सांगते. तर या इथे बघा, मी तुम्हाला आधी जी साडी दाखवली त्याचे काठ मोठे होते आणि ह्या साडीचा जो काठ आहे तो आहे छोटा. तर याच्यासाठी मी काय केले बघा, सेम कलरची म्हणजे साडी आपल्या ज्या कलरची आहे त्याच कलरचा इथे फॉल घेतला आहे. आणि मगाशी जो मी फॉल तुम्हाला दाखवला तो काठानुसार फॉल घेतलेला होता. या इथे बघा, तुम्ही बघू शकता. ह्या अशा बारीक सारीक गोष्टी असतात, खूप जणींना नवीन शिकत असतात त्यांना प्रॉब्लेम येतो. तर माझ्या ह्या काही अनुभव जो आहे मी तुमच्यासोबत शेअर करते. तर मी जे इथे साड्यांसाठी फॉल काढलेले आहे ते मी तुम्हाला दाखवते बघा. आणि हा मी धुवून वगैरे लावणार नाही, हा डायरेक्ट लावायचा फॉल आहे. तर या इथे तुम्ही बघू शकता, हे मी साडीच्याच कलरचा फॉल घेतला आहे, कारण काठ आणि साडीचा कलर दोन्हीही सेम आहे. तर ह्या अशा बारीक सारीक टिप्स तुम्ही जाणून घेण्यासाठी माझ्या व्हिडिओला लाईक करू शकता, चॅनलला सबस्क्राईब करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. वेळेत वेळ काढून मी व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करते. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.